Congress आणि आंबेडकर या नावाला मोठी परंपरा आहे, इतिहास आहे, अनेक दाखले या दोन्ही नावांसंदर्भात देता येतात. इतिहासात अनेक किस्सेही पाहायला भेटतात. पण जेव्हा राजकारणाचा विषय येतो, जेव्हा निवडणुका समोर येतात, तेव्हा आंबेडकर आणि काँग्रेस हे समीकरण पुन्हा एकदा चर्चेसाठी पुढे यायला लागतं. अशामध्येच आता 2019मध्ये मोठी कामगिरी, मोठं महत्त्वाची मतं मिळवल्यानंतर vanchit बहुजन आघाडी पुन्हा एकदा मोठ्या दमानं रणांगणात उतरली आहे असं बोललं जातं आहे. आता यामध्ये मागच्या वेळेसारखं म्हणजे 2019 लोकसभा निवडणुकीसारखं पुन्हा एकदा होऊ नये, मतांची विभागणी होऊ नये, यासाठी vanchit आपल्यासोबत यावं किंवा वंचितलाही असं वाटतंय की कुठेतरी महाविकास आघाडी आणि आपण सोबत लढावं, म्हणजेच काय, भारतीय जनता पक्षाला चांगला विरोध करता येईल, कमीत कमी जागा भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्रातून देता येईल, असं एक सगळ्यांचं ध्येय असलं तरी जागा वाटपासंदर्भात अनेक तर्क वितर्क विणले जात आहेत. अशामध्ये जागा वाटपाचा तिढा अजूनही सुटत नाही. कुठंतरी महाविकास आघाडीमध्ये काहीतरी गडबड चालू आहे असं एक चित्र दिसतंय, अशी चर्चा सुरू आहे. अशामध्ये जेव्हा प्रकाश आंबेडकर आपली भूमिका मांडतात तेव्हा ते सरळ सरळ म्हणतात की महाविकास आघाडीत सगळं काही अलबेल नाही आहे. अशामध्येच त्यांनी लिहिलेलं पत्र अतिशय महत्त्वाची भूमिका दर्शवतं आणि अनेक तर्कवितर्कांना आपल्यासमोर ठेवतं. आता ही प्लॅनिंग आहे का, याच्या पाठीमागे त्यांचा काही मोठा गेम आहे का? विशेष म्हणजे ठाकरे यांच्यासोबत त्यांची अगोदर युती झाली होती, पण आता ठाकरेंना आणि शरद पवार यांना बाजूला सारून काँग्रेसकडे जाण्याचा त्यांचा जो कल आहे हा कशामुळे आहे, याच्या पाठीमागे रणनीती काय असणार आहे, हे सगळे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर, आपण पाहतात Maharashtra Bhumi. आता सध्याच्या राजकारणाचा जर आपण अभ्यास केला, त्याच्याकडे थोडंसं लक्ष देऊन पाहिलं की आतापर्यंत असं वाटत होतं की अजूनही बऱ्याचदा असं वाटतंय की महाविकास आघाडीमध्ये वंचितचा समावेश होणार आहे आणि कुठेतरी प्रकाश आंबेडकर यांची जी जवळपास 40-50 लाख मतं आहेत महाराष्ट्रात, किंबहुना त्याच्यापेक्षा जास्तही, ते कुठेतरी आता महाविकास आघाडीच्या पारड्यात पडू शकतात. महाविकास आघाडी vanchit आघाडीसोबत येऊन महायुतीला कुठेतरी कमी मागे टाकू शकतात, अशी एक परिस्थिती निर्माण झाली आहे होती. पण आता त्यामध्ये सगळं काही अलबेल नाही आहे असं एक चित्र पुढे यायला लागलं आणि एक एक दिवस पुढे जायला लागला. अशामध्ये इंडिया आघाडीची मोठी सभा शिवाजी पार्क मैदानावर झाली मुंबईत आणि इथं जे पद्धतीनं खरगे आणि आंबेडकर यांची भेट झाली, राहुल गांधी आणि आंबेडकर यांची भेट झाली, त्याच्यानंतर प्रकाश आंबेडकर यांनी एक पत्र लिहिलं खरगे यांना, जे की काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यांना पत्र लिहिलं आणि त्या पत्रात त्यांनी सांगितलं की जिथून तुम्ही 5-7 जागा ज्या काय तुम्ही लढवणार आहात महाराष्ट्रात, त्या जागेसाठी आमचं पूर्णपणे बिनशर्त पाठिंबा असणार आहे, तुम्ही फक्त आम्हाला त्या जागा कळवा, म्हणजेच आमची रणनीती आम्हाला निवडता येईल, ठरवता येईल. आता याचा विचार केला तर हे फक्त लोकसभेपुरतं मर्यादित नाही आहे, कारण लोकसभेनंतर साहजिकच विधानसभा निवडणुका लागणार आहे. आणि शेवटच्या ओळीत असं काही त्यांनी लिहिलं आहे की कुठेतरी असे संकेत भेटतात की लोकसभानंतर होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कुठेतरी हे दोन्ही पक्ष एकत्र येण्याची संभावना होऊ शकते. कारण ज्या पद्धतीनं आजकाल हालचाली चालू आहे ते पाहता शरद पवार गट, कारण की एक बाब आपल्याला लक्षात घ्यावी लागेल की इथं प्रकाश आंबेडकर यांनी शरद पवार गट आणि ठाकरे यांना एक पत्र मागितलं होतं की त्यावर तुम्ही लिहून द्या की आम्ही भारतीय जनता पक्षासोबत जाणार नाही, त्यानंतर आपण पुढचं बोलू, असं काही बोलणं झालं होतं, अशी चर्चा आहे. आता अशामध्ये तसं लेटर, तसं पत्र दोन्ही पक्षाकडून देण्यात आलं नाही. म्हणजेच जर येणाऱ्या काळात हे दोन्ही पक्ष कुठं ना कुठं तरी भाजपासोबत सत्तेत सहभागी झाले येणाऱ्या काळात, तर निश्चितच काँग्रेस एकटं पडेल असंही बोललं जातं. आता काँग्रेस एकटं पडल्यानंतर साहजिकच vanchit त्यांच्या सोबतीला जाईल. vanchit आणि काँग्रेस जर एकत्र आले तर पूर्वीचा जो कट्टर पारंपरिक डावा विचारसरणीचा जो मतदार आहे तो एकत्र एक गठ्ठा जमा होईल आणि त्याचा परिणाम महाराष्ट्राच्या निवडणुकांवर पडेल. आता ही रणनीती येणाऱ्या काळात किती प्रभावी ठरती, त्याचा परिणाम किती कोणत्या निवडणुकावर आणि कसा पडतो, हे सगळं आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.